आपल्या सातपुडा परिसरातील प्रकाशा हे गाव देवांची ही पवित्र भूमी आणि याच पवित्र भूमीत साजरा होणार आहे भजन महोत्सव. आणि या भजन महोत्सवाचं आयोजन ज्या संस्थेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे त्याचेच हे सदस्य आपल्यासोबत उपस्थित आहेत. व्ही एस जी जी एम या संस्थेच्या आर्ट अँड कल्चर या विंगच्या मार्फत हा महोत्सव प्रकाशा या पवित्र भूमीत रंगणार आहे. आपल्यासोबत आर्ट अँड कल्चर विंगचे प्रमुख अ, हेमंत पाटील सर आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात संवाद साधणार आहोत. सर, आर्ट अँड कल्चर या विंगतर्फे अ, हा भजन महोत्सव आयोजित केला गेला आहे. काय नेमका उद्देश आहे याचा?
खरं तर उद्देश हा आमचा एकच आहे की तशा व्ही एस जी जी एमच्या माध्यमातून अनेक सामाजिक आम्ही बांधिलकी जपत वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवत असतो. पण आर्ट आणि कल्चर याच्यासाठी की आपली संस्कृती, आपल्या परंपरा जपण्यासाठी खास आम्ही प्रयत्नरत आहोत आणि त्यासाठीच आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून भजन महोत्सवाचं आयोजन करतो, जेणेकरून या सग समस्त परि परिसरातील गावोगावाच्या भजनी मंडळांना एकाच व्यासपीठावर आणून त्यांच्या माध्यमातूनच भगवंताच्या चरणी ही त्यांची कला आणि संस्कृतीची रक्षा ही जपावी, हा आमचा उद्देश आहे.
या कार्यक्रमाचं नियोजन अ, हितेशभाई करणार आहेत. अ, हितेशभाईंच्या हाती आहे. तर अ, त्या दिवशीचं जे नियोजन असणार आहे ते कसं असणार आहे?
सतरा ऑगस्टला आम्ही संत तोताराम महाराज भजन महोत्सव आयोजित केला आहे. त्याचं नियोजन असं आहे की सकाळी आठ वाजल्यापासून आम्ही अ, नोंदणीकृत भजन मंडळांना आमंत्रित करणार आहोत आहोत आणि नऊ वाजेपासून कार्यक्रम सुरुवात करणार आहोत. प्रत्येक भजन मंडळाला आम्ही आठ मिनिटाची ही वेळ दिलेली आहे सादरीकरणासाठी आणि पाच वाजता आपण कार्यक्रम पूर्ण करावा. त्याच्यामध्ये आपलं जेवण, चहा, नाश्ता सगळी व्यवस्था आपण करणार आहोत. प्रेक्षकांसाठी पण उत्तम सोय कशी व्हावी त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
साधारणतः किती जण बसतील एवढा मोठा हॉल इथे उपलब्ध करून दिलेला आहे?
आम्ही आठशे लोक अ, बसू शकतील, खुर्ची आणि गादी वगैरे अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्याच्यामध्ये आठशे लोक आणि आमचे पन्नास स्वयंसेवक असे आम्ही अ, बसू शकतो अशी व्यवस्था केली आहे. आणि हॉलच्या बाहेर आम्ही अ, महिला ज्या गृहउद्योग करतात त्या महिलांसाठी आम्ही पंधरा स्टॉल लावलेले आहेत. मग अ, रक्तदान शिबिराचा स्टॉल वगैरे हे सगळं बाहेर आयोजन असणार आहे.
हे स- साधारण किती वाजेपर्यंत सुरू असतो?
पाच वाजेपर्यंत, संध्याकाळी नऊ ते पाच पर्यंतचा कार्यक्रम.
संध्याकाळी पाच. अ, सर, तुमच्याकडे आहे रजिस्ट्रेशन आणि रजिस्ट्रेशन तुम्ही करणार आहात, तर रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं अ, की जेणेकरून सगळी सुलभतेने सगळी व्यवस्था होईल?
रजिस्ट्रेशन आपण असं केलं आहे की आधी जे आता मंडळ आलेले आहेत त्यांचे सुरुवातीला आपण फक्त नावं मागून घेतलेले आहेत, कुठल्या कुठल्या मंडळाचं असं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. पण याच्या पुढे आपण मग गुगल फॉर्म बनवून प्रत्येक त्यांचे जे सदस्य आहेत प्रत्येक मंडळाचं, त्याच्यात तबलावादक को तबलावादक कोण आहे, त्याच्यानंतर कीप कीबोर्ड प्लेअर कोण आहे, हार्मोनियम प्लेअर, नंतर गायक कोण आहे, यांचंही आपण एक वेगळी माहिती प्रत्येक मंडळाकडनं मागवणार आहे.
हं.
जेणेकरून कसं भविष्यात आपल्याला त्या एक स्पेशल असं म्हणजे एखाद्या गायकाचं जर कुठं काम असलं, काही वेगळी ऑपॉर्च्युनिटी समाजामार्फत जर द्यायची असेल तर ती माहिती आपल्याला पटकन उपलब्ध होते. म्हणून आपण प्रत्येकासाठी वेगवेगळं एक रजिस्ट्रेशनचं एक फॉर्मॅट ठेवलेला आहे.
याचा फॉर्मॅट कसा आहे?
तो गुगल फॉर्ममार्फत आपण भरणार आहे आणि जेही अ, लोकांचे रजिस्ट्रेशन आपण करणार आहे त्यांचा पूर्ण डेटा नेहमीसाठी तो स्टोअर राहील. भविष्यात आपल्याला त्याचा खूप चांगला उपयोग करता येईल.
तर गुगल गुगल फॉर्मसाठी लिंक वगैरे कशा पद्धतीने शेअर केली?
हो, ती ऑनलाईनच आहे सर्व. अ, जसे श्रोतेगण येतील आणि जे आपले भजन मंडळींनी भाग घेतलेला आहे यांचं पूर्ण ऑनलाईनच होईल.
क्यू आर
इथं table असेल त्याप्रमाणे प्रत्येक जशी श्रोतेगण आणि हे येतील त्यांचं आपण प्रत्येकाचं रजिस्ट्रेशन करणार.
आणि Q R Q R Q R code scan करून त्याच्यावर मग त्यांची माहिती जी आपण ती घेतली जाणार आहे तिथंच.
अ, भाई, इथे महिलांचे स्टॉल्स सुद्धा लागणार आहेत, ज्या अ, गृह उद्योग करतात महिला, तर यांचं नियोजन कसं असणार आहे?
ते आम्ही अ, स- या महोत्सवानिमित्त विचार केला की आपला जे गावोगावी ग्रामीण महिला आहेत ते गृहउद्योग चालवतात, पण त्यांचे असं स्पेशल मार्केट समाजामध्ये त्यांनाही एक जे स्वतः घरी बनवतात आणि स्वतः विकतात. तर या व- तीस जवळजवळ तीस ते पस्तीस गावाचे लोक, दहा ते पंधरा शहरातली लोक येणार आहे. तर आम्ही विचार केला की आपल्या भगिनींना एक चांगलं प्रोत्साहन भेटेल आणि त्यांच्या वस्तूचं अ, हे प्रदर्शन बी चांगलं होणार. आणि याच्या निमित्ताने मी आव्हान करतो, त्यांच्या इथं आम्ही पंधरा स्टॉल लावणार आहे. जेवणाच्या, नाश्त्याच्या सगळं इथं व्यवस्था आहे त्यांची. आणि त्या जास्तीत जास्त संख्येने महिला वर्गानेही यावं आणि त्यांच्या त्यांना काय पुढचं त्यांच्या वस्तूचंही पुढे त्यांना चालना चांगली होईल.
अ, किती महिलांचे इथे स्टॉल्स असणार आहे आणि कुठून कुठून येणार आहेत महिला?
अ, आपल्या समाजाचा जो पूर्ण परिसर आहे, अ, त्या सगळ्या परिसरमधून पंधरा मंडळांची पंधरा स्टॉलची आतापर्यंत नोंदणी झालेली आहे आपल्याकडे, की जे भगिनी स्वतः त्यांचे प्रॉडक्ट तयार करतात आणि विकतात, त्यांना आपण इथे एक प्लॅटफॉर्म देतोय. आणि एक स्टार्टअप इंडियाला पण, अ, भारत सरकारच्या स्टार्टअप इंडिया जे मुवमेंट आहे त्याला पण आपण हातभार इथं लागेल त्या हिशोबाने अ, ते अरेंजमेंट आपण इथं केलेली आहे.
अ, कुठून कुठून येणार आहेत महिला? आणि अ- अजून महिलांना जर रजिस्ट्रेशन करायचं असेल, सतरा तारखेपर्यंत वेळ आहे, तर मग क- त्यांनी कधीपर्यंत पूर्ण करायचं रजिस्ट्रेशन?
हो. रजिस्ट्रेशनची एक अट आम्ही अशी ठेवली होती की आपण फक्त जे मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आहेत फक्त त्यांना आपण इथं रजिस्ट्रेशनसाठी अप्लाय करण्यासाठी आपण सांगितलं आहे. त्याच्यामध्ये ट्रेडिंग होत नाही आहे. तर अ, फक्त जे अ, गृहोद्योग चालवतात, स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतात, फक्त त्यांनाच आपल्याला इथं ॲप्लिकेशन आपण घेतो आहे त्यांचे. आणि सुमारे लगभग अ, शहर आणि गाव असे मिळून वीस ते पंचवीस अ, गावातले गृहोद्योग आपल्याला संपर्क झालेला आहे.
संत तोताराम महाराज भजन महोत्सवात महिलांना विशेष व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय, काय सांगशील एक सहभागी म्हणून?
एक सहभागी म्हणून अ, सांगायचं म्हटलं तर ह्या V S G G M V V S G G एमच्या कार्यक्रमाच्या माध्यमाने सगळ्याच अ, तरुण महिला भजनी मंडळ असेल किंवा ज्येष्ठ महिला भजनी मंडळ असेल, सगळ्यांनाच एक प्लॅटफॉर्म उपलब्ध होत आहे. सगळ्यांना आपल्या आपल्या कला अ, लोकांसमोर मांडायला संधी भेटते आहे आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे अ, ज्या महिला स्वतः मॅन्युफॅक्चर करताय, प्रोडक्ट विकताय, त्या महिलांसाठी सुद्धा इथे एक व्यासपीठ व्ही एस जी जी एमच्या मार्फत अ, उपलब्ध क- करून दिलेलं आहे. म्हणून मी आम्हा सगळ्या महिलांकडून व्ही व्ही एस जी जी एमचे खूप खूप मनापासून आभार मानते.
या कार्यक्रमाचं नियोजन तर खूप छान पद्धतीने झालेलं आहे. आता या पुढची आव्हानं कशी असणार आहे आणि ही स्पर्धा, या स्पर्धेनंतर किंवा या कार्यक्रमानंतर पुढे अजून काय कार्यक्रम घेणार घेण्यात येणार आहे?
सर्वात अगोदर तर मी सांगतो, हे जे काय आहे हे व्ही एस जी हे सर्व टीम वर्क आहे. कुठल्या एका व्यक्तीमुळे पॉसिबल होत नसतं. त्याच्यामुळे हे जी जबाबदारी आपण सर्व बघितल्या, अशा पद्धतीने सर्व सदस्यांनी, हे फक्त प्रमुख सदस्य आहेत, याच्या मागं बरेच सदस्य आहेत की ज्यांनी पूर्ण मेहनत घेऊन हा कार्यक्रम आयोजित करून दाखवला आहे. आणि याचं नक्की शंभर टक्के आम्हाला आजच ग्वाही वाटते की शंभर टक्के हा किंवा ज्या भजनी मंडळांनी सहकार्य केलं, नोंदणी केल्या, ज्याप्रमाणे सर्व आयोजन होत आहे, त्याचं विशेष मी आपल्याला सांगेल, या कार्यक्रमाचं विशेष म्हणजे विशेषतः वाढवण्यासाठी ज्याप्रमाणे आपण समाजाला उपयोगी असं म्हणजे ज्यानंतर रक्तदान रक्तदान शिबिरही आपण आयोजित केलं आहे. त्यानंतर पर्यावरणपूरक आपण झाडांचं वाटप आणि संगोपन याविषयी आपण घेतलं आहे. आपण बघितलं असेल व्यावसायिक स्वरूप, व्यावसायिकता कशी वाढेल याचाही आपण घेतलं आहे. बऱ्याच गोष्टी आपण याच्यामध्ये घेतल्या. त्याच्यामध्ये मी आपल्याला सर्वांना सांगेल की आपण जास्तीत जास्त संख्येमध्ये आपण सर्वांनी इथे यावं. समाज असेल, समाजा परिसरातील आपल्या सर्व लोकांनी जे भजन या विषयामध्ये ज्यांना खूप इंटरेस्ट आहे, ज्यांना याच्यात आवड आहे, सर्वांनी यावं असं आव्हान आम्ही त्याच्या पद्धतीने त्यांच्या सर्वांची व्यवस्था आम्ही इथे चांगल्या पद्धतीने केली आहे. सर्वांनी टीमने हे सर्व उभं केलं आहे. तर अशा पद्धतीने आम्ही जवळजवळ सतरा ऑगस्टपर्यंत आमची सर्व व्यवस्था लागलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही व्ही एस जी एमच्या माध्यमातून बरेच आम्ही असे मुख्य कार्यक्रम आमचे आहेत, जसे सामुदायिक विवाह असेल तर नक्कीच त्याच्यानंतर आमची जी टीम आहे त्या टीमच्या माध्यमातून बरेच आम्ही कार्यक्रम अजून पुढे नक्कीच.
तर संत तोताराम महाराज भजन महोत्सव हा प्रकाशा या पवित्र भूमीत अगदी उत्साहात रंगणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्कीच या कार्यक्रमाला सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला उपस्थित राहा आणि या भजन महोत्सवाचा आनंद घ्या आणि आपल्या Nupoor T V ला जरूर सबस्क्राईब करा.